Hello everyone,
Welcome back to our channel.
Good morning.
Good morning. आम्ही चाललो आहेत तेजश्रीच्या गावाला. कुठे जाणार आणि काय काय करणार आहे, खूप धमाल मस्ती करणार आहे.
ते तुम्हाला तुम्हाला सगळं बघायला.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेलच आम्ही काय काय मजा मस्ती करतोय. देवांशी काय करते? काय करतेस?
कशी स्माईल देते?
जेवते? जेवण करते?
हो सांग.
हम्म?
कोण आहे?
जेवण जेवण.
कोण आहे? कोण आहे का? कोण? ई. कोण आहे ते? कोण आहे हे? कोण आहे?
जेवण दाखवायला लावते तिचं जेवण.
हे कोण आहे? कोण आहे? कोण?
कोण आहे? कोण कोण? हम्म? कोण आहे मी?
नाच.
मग गुड्डी तू नाही येते ना? नाही येते? बरं नको येऊ.
उघडी आहे ना?
उघडे उघडे.
चाल कुठे घेऊन आणून ठेव.
हे दोन मांजरं गँग. चल चल, भागो मत ना रे येडी लोक. आमचा बड्डेचा सेलिब्रेशनचा अजून जसल्यान तसंच आहे डेकोरेशन. हे आमच्या
अविनाशच्या बर्थडे पर्यंत ठेवणार आहे आम्ही तसंच.
रेवा आणि हा एक अजून तुषार आवरलाच नाही अजून. असाच येणार आहे का गोवा स्टाईल? <laughs> मस्त जास्वंदीचे फुलं लागलेले. आपण गणपती बाप्पासाठी एक फुल घेऊ. हे बघा इथं पण खूप छान आहे, तुटत नाहीये. जा रे आतमध्ये जा, पळा जा. गणपती बाप्पा मोरया.
बस बस बसा. या काळ्याने त्याच्यावरती आता वार केले जस्ट इतक्यात. तुझी दाखव वार तुझ्या हातावरचे. हे बघा, डायरेक्ट रक्तच काढलंय. नको ना, रक्तच काढलं डायरेक्ट, डिटेक्ट पण नाही होते ते. हे बघा, यांची मस्ती चालू असते नुसती दिवसभर.
चावी फिरून येतो हा.
काय म्हणतेस? काय बोल, काय दीदी कुठे? दीदी, हा दीदी कुठे आहे? ती दीदी. आणि ही कोण मग? ही पण कोण आहे? दीदी, दीदी.
Bye.
Bye bye. काय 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 बोलली? काय काय चाबी?
असताना.
जुनं.
ज्यावेळेस पडला ना त्यावेळेस पाहायला आलं
जुना कुठलं आहे?
हे मध्ये आहे, इकडं मध्ये.
त्याच्यातच तुमच्या जमिनी गेल्या असतील.
इकडं इकडं वाढवला का?
हा, हे नवीन खाली हा पाया फाउंडेशन.
खोल ना पाया. हा नवीन आहे का?
हा नवीन वाघाट डॅम.
हा, हा नवीन धरण.
पावसाळ्यात ते
बांध आहे नाही का, इथं वाघ गाव होतं खाली.
इथं खाली दरी गाव होतं असं.
मंदिर होतं ना एक याचं.
आहे ना, ते बुडलं ना पाणी.
दिसतंय ना, बुडलंय ना.
राबाना नाही टाकला ना जायला.
2 मिनिटाचा रस्ता राहिला फक्त आता पोहोचण्यासाठी.
जवळ
पोहोचूच आता आम्ही.
तिचा.
हा, दिंडीचा.
दिंडीचा घोडा का?
हम्म.
त्याचं मंदिर आहे का हे?
मार्कंडे पालखीचा घोडा.
तेच ना, ऑटोमॅटिक कार.
पुढच्या वेळेस काय
मळ्यात जायचं आहे ना?
आता ते बारावीला जाईल तिथं पण क्रिकेट
हा थोडं शेतातच,
आश्रमशाळा
खेळायला जागा आहे.
आश्रमशाळा ठेपणपाड्याची. अ
शेतातच जाऊ द्या पुढं.
इथं पण क्रिकेट खेळायला जागा आहे. शेतात पुढं.
कुठं जायचंय का?
शेतात सरळ.
हा
मळ्यात, गावात नव्हे.
पण तिथं लय गवत वाढले, खेळता नाही ना.
अरे कापून टाकायचं.
जुना रस्त्यावरून ना.
हम्म.
पायी पायी पायी.
नाही, गाड्या पण जायच्या इथून.
गाड्या जायच्या का इथनं? येत्या इथून?
हा, जायच्या ना गाड्या मोटरसायकल ना जाते.
जुना रस्ता आणि हा टेपणपाड्याचा बंधारा. इथेच मोर येतात पाणी प्यायला. इथं विहीर होती ना, इथं पाणी भरायला यायचो.
आहे ना.
मागच्या वेळेस आलो होतो ना आम्ही पिकअप घेऊन, नाही का आलो होतो तुषारच्या
हा, इथं आले होते का तुम्ही?
हा पाय का मोर?
कार्यक्रमाच्या वेळेस.
हे पाय मोर.
हा बघा मोर.
मोर दाखव ना. तो पाय तो.
तो काय थोडस पुढे घ्या.
हे पाय, हे बघा हे घोरपड.
हे इथे पाहिजे घोरपड आपल्याला तेव्हा दिसली ती ना भोर पुढे
कुठे?
हे बघा घोरपड आहे आणि इथं
बघा. मोर
मोर आहे.
मोर आहे वर.
कुठं?
एक मग का तिथे आहे
तो काय मोर आणि हे बघा
हे बघा,
तो पाय पुढे
इथे घोरपड आहे.
हे बघा घोरपड
तो पुढे
फिरते.
चालली बघा.
तिथूर का काय तो पाय हा
हा, तिथं रे
हे बघा घोरपड चालली,
मोठा
घोरपड आहे ना, घोरपडच्या पुढे चालते.
दिसते का तुला? चालते.
हो, चालते, दिसते ना.
मला मोर नाही दिसला मला.
आणि हा मोर लांडोर आहे का हो?
मराठी खाली
हा?
लांडोर आहे.
नाही.
चला आता आम्ही पोहोचलोय तेजश्रीच्या मळ्यामध्ये, त्यांच्या पप्पांच्या इकडे.
नाही तर राहू दे, नाही काय.
जवळ आहे.
हे शेतात घर बांधलेले आहे आणि गावातलं घर वेगळं आहे.
हे पूर्ण गवत दिसतंय.
हे पूर्ण रान आहे इकडं त्यांचं. हे सर्व
आमच्या घरात काय कोणी शेती करत नव्हतं ना.
शेती नाही करत ते. हे जी भिंत दिसते तिकडेपर्यंत आहे पूर्ण. हे गहू वगैरे टाकलेलं आहे, तिथपर्यंत हद्द आहे. हा, हे कपल गाडीवरती आलेलं आहे. आमच्या आधी निघाले पण नाश्ता करण्यासाठी थांबले होते ते. मस्त नाश्ता वगैरे करून आले. आम्हाला तर काय आणलं नसेल ना, 100% माहिती आहे. एकटे एकटे झाले नाश्ता करून.
स्कूटी स्कूटीवादी आहे, थांबा, स्कूटी काढू दे जरा.
हे बघा कसे भामटे, बघा कसे बघताय बघा. असं आहे का? बरं बरं ठीक आहे.
गवत कापून ठेवलं इथं पहिले. काढते त्यांच्या वाटेचा नाश्ता.
तिकडनं पण एक रस्ता होता, पण आता गवत वगैरे वाढल्यामुळे तो रस्ता बंद केलेला आहे. मग आता इथनं या झाडाखाली ती गाडी लावायची आणि गाडी पण जाते तिकडपर्यंत, पण अजून थोडं गवत मोठं असल्यामुळं अजून वाट तयार नाही झालेली आहे. ह्या खडकांवरती ना बिबटे येऊन बसता संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळी. इकडं पण वरच्या बाजूला आम्ही एक वर्षापूर्वी आलो होतो इकडे गावामध्ये. हा चाललाय ना तुषार याच्या लग्नाचा देवांचा कार्यक्रम होता लग्नानिमित्त, जागरण गोंधळाचा. तर आम्ही एक दिवस होतो आणि त्याच्या आधी पण आलेलो होतो. देवांचाच कार्यक्रम होता त्यावेळेस पण 3 दिवसाचा, पण आम्ही एक दिवस थांबलो होतो आणि कार्यक्रम वगैरे बघून मग परत घरी गेलो. त्यावेळेस पण आलो होतो इकडे मळ्यामध्ये. हे इकडं भुईमुग लावलेला आहे थोडा घरापुरता.
इकडं राहत नाही कोणी, पूर्वी राहायचे पण आता नाही राहत. कधी मध्ये आले गावाला तर मग इकडे येतात राहण्यासाठी, महिन्यातनं किंवा कधीतरी येतात. हे सगळं इथपर्यंत हे झाडाचे बॉर्डर आहे इकडं पूर्ण, हे इथपर्यंत जमीन आहे सर्व. आणि इकडे खालती करता मग हे भात वगैरे काय असेल ते. तर आता आम्ही दिवसभरात काय काय करणार आहे ते सर्व तुम्हाला पुढे बघायला भेटेलच.
हा, कुठं पोचले?
छान असं शांत वातावरण आहे इकडं.
बाई, आमचा चालू झाला.
पावसाळ्यात तर सर्व हिरवळ असते, पूर्ण पाणी वगैरे असतं, छोटे छोटे असे धबधब्यां टाईप असतं सर्व.
वीरेन आम्ही सगळे
आणि इकडे स्ट्रॉबेरी पण आहे, गेलो तर आपण स्ट्रॉबेरीच्या मळ्यामध्ये पण जाऊ आणि तुम्हाला दाखवू स्ट्रॉबेरी वगैरे.
तशी निघाले.
हा आमचा वीरू आहे क्रिकेट लवर. हे मोकळं होतं पहिले, इथं क्रिकेट वगैरे खेळायचे पोरं, पण आता हे भुईमुग लावलेलं आहे ना, भुईमुगाची पण थोडीशी नासधूस झालेली आहे. इकडे लक्ष नसतं जास्त, त्याच्यामुळे लोकं पण येतात, रानडुकरं पण असतात ना, सगळी नासधूस केलेली आहे इकडं. गवत वाढलेले आहे याच्यात तर खूप बॉल हरवलेले आहे पोरांचे.
हे गावात मग टेस्टिंग.
हे कोंबड्यांसाठी केलेलं आहे, पण आता कोंबड्या वगैरे काहीच नाही इथं. सगळ्या गावठी कोंबड्या होत्या पहिले.
त्यांच्या बाटल्या बाहेर.
वीरूची मंगळवारी सहल जाणार आहे. कुठे कुठे जाणार आहे वीरू?
गुजरात.
गुजरातमध्ये कुठे कुठे?
नीलकंठधाम.
नीलकंठधाम आणि आपला स्टॅच्यू ऑफ युनिटीला पण जाणार असेल ना?
युनिटी.
3-4 दिवस जाणार आहे यांची सहल मंगळवारी. गाडी आणण्यासाठी इकडनं रस्ता आहे, आता आम्हाला माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही गाडी इकडंच लावून दिली आहे. छोटी पायवाट आहे ना, पूर्ण गवत काढलं की येता गाडी इकडेपर्यंत, इकडनं अशा घरापर्यंत. आल्या आल्या शेंगा शोधताय, डुकरांनी सगळं खाऊन टाकले. जास्त करून डुकरं इकडे सगळं डुकरांनी उकरलेले आहे. शेंगा पण नाही आहे ना एवढ्या.
खाल्लंय त्यांनी सगळं.
उंदरही असतील, उंदरांनी पण खाल्ल्या असतील इथे, उंदरं पण आहे खूप. हे काय लोकांनी उपटून टाकलेले आहे इथं बघा सगळं.
लोकांपेक्षा डुकरांनी जास्त.
गेलं त्यांचे दात लागले नाहीत त्याला. खाली.
रानडुकरं असतील ना इकडं?
रानडुकर.
रानडुक्कर येतात खूप सारे.
इकडे खाली असतात ना रानडुकर कुठेतरी. आंब्याची वाडी पूर्ण.
हे खडकामध्ये असतील तिकडं खालती. इकडं पूर्ण आंब्याची वाडी लावलेली आहे
ते कोणाचं तरी आहे ते.
त्या बाजूच्या शेतात.
खूप मोठं आहे त्यांचं हे
छान हवा सुटली इथे.
प्रोजेक्ट, खूप मोठं आहे.
संध्याकाळी तर डायरेक्ट
बिबट्या येतात.
खूप बिबटे तर येताच, पण थंडी खूप असते संध्याकाळी.
रात्रीच्या डायरेक्ट
इकडे पण खूप लोक स्ट्रॉबेरी चं शेत, आपण म्हणतो महाबळेश्वर, महाबळेश्वरपेक्षा थंड वातावरण इकडे.
हे डायरेक्ट.
फक्त एवढंच का इकडे काय असं बघण्यासारखं नाही आहे एवढं.
हे बघा, दात वगैरे लागलेले. बघण्यासारखं म्हणजे लोक शोधून काढतात मंदिरं वगैरे कुठे आहेत आणि मग तिथे ते प्लेस बनवतात.
रानडुकराच्या करामती. हा खूप असे जुने मंदिर आहे इकडे. दत्ताचं मंदिर पण इकडे खूप फेमस आहे. आणि इकडं पुढं पण एक दत्त मंदिर आहे, नळवाळपाडा म्हणून आहे, नळवाडीमध्ये, सॉरी, नळवाडीमध्ये पण एक दत्ताचं खूप फेमस मंदिर आहे.
नळवाडी. एकमुखी दत्त आहे तिथे.
एकमुखी दत्त आहे. खूप लोक येतात लांबनं लांबनं, यात्रा पण भरते तिकडे.
आणि इथे गावात पण आहे दत्ताचं मंदिर, ते पण खूप जागृत.
दत्त जयंतीला खूप मोठा उत्सव असतो इकडे या ठेपणपाड्याला.
तिसरी वाटे किती दीड पोता येतं.
हा.
हा.
हां, मालकाला असं होत आहे.
हम्म.
नको नको, आपल्या जवळच आहे.
हम्म.
तू म्हणजे मी हिंडायचो तर ज्या ज्या माल सुद्धा शेंगा नाही ठेवलं तू. हां, तू कोणती ना सांगा सगळं उपटून घ्या.
तुम्ही फोडून फोडून खाल्ले बरोबर.
मी कमळकर सांगलो नाही, कमळकर सांग उपटून घ्या.
तोंडात नका घालू रे.
आणि ती लागली सांग नाही म्हणतो दोन एक दिवस राहू द्या, पहा डुकराईन कसं.
हम्म.
ते खरेदीलाच चाललं का राहून द्या राहून द्या.
हां, त्या तिकडूनच सांगतात ना, पण पाय ना काय ठेवलं ते.
नाही तर माझा काय
अहो सोन्याने या भात सुद्धा दोन कुंडी असलं ना, एक कुंडी थंय उतरली डुकरं.
हम्म.
मग आणि एक कुंडीतला त्या शेवट पोलकीचा तिकडचा अन्न या.
काही शेंगाच नाही आहे, सगळ्या उकरून उकरून खाल्लेल्या आहे डुकरांनी. ये.
म्हणजे गणेश मामा ते पुढं असते.
गणेश मामा ते पुढे स्ट्रॉबेरीचे स्ट्रॉबेरी आले का नाही काय माहिती स्ट्रॉबेरीच्या रानात.
काही खाली हे बघ, स्ट्रॉबेरी बघायला जाऊ ना आपण एक चक्कर गेल्यावर. मस्त स्ट्रॉबेरी ताज्या ताज्या खुडू, खाऊ पण तिथंच आणि बाकीच्या घरी पण घेऊन जाऊ.
आणि खायच्या.
भरा जनावरांना, भरा आता हे सगळं उपटून, <laughs> नाही तर त्या जनावर घालून म्हणा.
हे काय गाय आहे ना तिकडं.
काढायला मागे.
दाखव. थोडंच निघले पण हात
तुला असं कधी कंटाळा नाही निघाले.
एक गाडी आली आमची, हे बघा येत आहे. खूप पब्लिक आता सगळे जमू आम्ही मस्त. इकडे मॅच पण चालू आहे, टुर्नामेंट पण बघायला जाऊ. ह्या जातील बंधाऱ्यावरती कपडे धुवायला.
कपडे नाही धुवायला बघायला चालले आम्ही बंधारा.
बंधारा बघायला जाणार आहे, कपडे धुवायला नाही.
आणि मग या मग हळूहळू सावकाश.
आणि हे आमची एक जोडी चालली आता पार्टीला, त्यांना पार्टी एक ठिकाणी,
डायरेक्ट बोकडा खायला चालले आम्हाला. कोंबडीच्या आशेवर सोडून बोकड्या खायला चालले.
बकरा पार्टी. ते बॅट वगैरे घेऊन सगळं बॉल बॅट, पण आता त्यांना खेळायला ग्राउंडच नाही राहिलंय. बॅट वगैरे एकदम तयारीत आलेले. मग गौरव सहलीला जाऊन आला, कशी होती सहल?
भारी.
तू तर बॅट वगैरे घेऊन आला, पण इथं ग्राउंडच नाही ना आता.
जाळू आम्ही.
इकडे मागं टुर्नामेंट चालू आहे, आपण जाऊ ना बघायला टुर्नामेंट. हा
हो.
वीरूला खूप आनंद झाला आता, त्याच्या बरोबरीचे पोर आले ना हे सगळे. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे ना, आनंद गगनात मावत नाही त्याचा. त्या दुसऱ्या ब्लॉगर आहे, ब्लॉगर तृप्तीस ब्लॉग यांचा चॅनल आहे, तो पण सबस्क्राईब करा.
हे आमचे पहिले ब्लॉगर आहेत आणि तेजावीला पण सबस्क्राईब करा.
Hinde family, Thepane family, Dhakane family सगळे आलेले, तयारीनिशी आले एकदम.
सगळे जमले आता.
<laughs> डुकरांनी काहीच ठेवलं नाही ना आपल्याला, शेंगा सगळ्या खाऊन टाकल्या. खाऊ आणलाय यांनी मस्त खाण्यासाठी. हे बघा इकडं गोदड्या, ब्लँकेट, फुल तयारीत आलेले, जसे काश्मीरला आले. मिनी काश्मीरच आहे का रे?
थंडी राहते. डायरेक्ट पांघरूनच आला का तू? काय चटई बिटई सगळं आणलंय.
डुकरांनी फक्त पाला ठेवलाय.
हा ना, ते
<laughs>
आणा चटई.
राखणदार आले ते.
आता आले सर्व. अजून कोणी राहिले का यायचं?
हा मग एक
मयुरीन ते राहिले ना, अजून एक गाडी येते अजून आमची मागणं. मयुरीन ते येत आहे. आता त्यांना फोन करून सांगा खूप शेंगा निघल्या पाठीवर, पटकन या खायला वाजतोय म्हणा आम्ही एकदम. <laughs>
सगळं खराब केलं सगळं.
पाणी आणायला गेले होते, इकडे लाईट नाही त्याच्यामुळे पाणी भरता नाही आलं. हे गावात गेले, गावातनं पाणी घेऊन आले आता. गावात नाही सॉरी, विहिरीवरती गेले होते. आता आम्ही जातो थोडंसं पुढं आणि आणू लागतो पाणी.
कोथिंबीरची वड्या आणि उडदाचा बेसन. हे बिस्किट, इकडे बिस्किट गँगे खाऊन पिऊन बसले, आता बिस्किट खाताय. इकडे तेजश्री बिस्किट खाते.
अरे, हे धोका देणारे व्यक्ती.
शेवटची गाडी यांची आली आहे.
आणि ते डायरेक्ट.
सगळे शेवट आले, आता डायरेक्ट जेवायलाच आले. जेवून जेवून आले की हे?
मिसळपाव खाऊन आले. कसं आहे खाऊन? त्याच्यावर.